नमस्कार मित्रांनो, कमळीच्या पुढील भागांमध्ये घेऊन आलेलो आहे जबरदस्त अपकमिंग अपडेट. कारण मालिकेत आता होणार आहे असा महाखुलासा ज्यामुळे हलणार आहे सगळ्यांची पायाभरणी. हो मित्रांनो, आता उलगडणार आहे कमळीच्या खरी ओळखीचं रहस्य. काय, कोण आहे कमळी, कुठल्या रक्तसंबंधातून ती आलेली आहे आणि किती कोट्यवधीस आहे ती, हे सगळं सत्य बाहेर येणार आहे आणि तेही जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी. तर चला आपण पाहूयात हा मोठा धमाका. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. येणाऱ्या ट्रॅकमध्ये कॉलेजमध्ये जन्माष्टमीचा रासोत्सव साजरा होत आहे. सगळे लोक हजर आहेत. कमळी, अनिका आणि ते दोन काळे बिल्ल्या म्हणजेच कामिनी आणि तिची मुलगी रागिनी हे लोक आलेले आहेत त्या पेंटरला भेटायला, ज्याने राजन आणि सरोजाच्या मुलीचं स्केच काढलेलं आहे. पैसे नसल्यामुळे कामिनी चोरीने पंचवीस कोटींचा नफा दाखवणारे पेपर्स घेऊन आलेली आहे. आता त्यावर आजोबांचे अंगठ्यांचे पण ठसे लावून डील फिक्स करायची योजना आहे. पण तिथेच होणार आहे एक मोठा धमाका. तो पेंटर अचानक कमळीला पाहतो आणि घाबरून जातो आणि तो म्हणतो की ही तर तीच मुलगी आहे जिचा मी स्केच काढलेला आहे. आणि मग होणार आहे मोठा गोंधळ. पेंटर सगळं उघड करणार आहे आणि कामिनी आणि रागिनी हे दोघंही अडकणार आहेत. पेंटर मनामध्ये विचार करतो की या दोघीही किती मूर्ख आहेत की त्यांच्याच कॉलेजमध्ये ही मुलगी असून मला स्केच पण करायला लावलं आणि थोडेच नाही तर डायरेक्ट पंचवीस कोटींचा नफा असलेला आणि पंचवीस लाख त्यांनी स्केचसाठी मला पण दिलेले आहेत. आणि कामिनी आणि उर्मिला हे दोघंही पुढे जाऊन अडकणार आहेत. पोलीस त्यांना पकडणार आणि होणार आहे मोठा खुलासा. ह्या जन्माष्टमीच्या महोत्सवात अखेर अन्नपूर्णाला पण कळणार आहे तिची खरी नात. तिच्या संपूर्ण साम्राज्याची एकमेव वारस दुसरी कोणी नाही तर कमळी आहे. हो, राजन आणि सरोजाची मुलगी म्हणजेच कमळी. पण मंडळी इथेच थांबत नाही, कारण हे ऐकल्यावरती कमळी खूप हादरून जाते. राजन खरंच माझे वडील आहेत का? त्यांनी मला लहानपणी का सोडलं असेल? आणि त्यामुळे कमळी अन्नपूर्णा आणि राजन ही दोघांवरती रागावलेली असते आणि नाराज असते. तरीही खूप लवकरच हे नातं पुन्हा जुळून जाणार आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की अनिका मात्र भोळी भाबडी राधा बनून फिरते. पण मंडळी, इतकी शातीर मुलगी खरीच इतकी निरागस कशी काय असू शकते?
हेच अनिकाचं सर्वात मोठं षडयंत्र आहे. पण तिचं खरं रूप पण लवकरच बाहेर येणार आहे. आणि अजून एक ट्विस्ट असा आहे की तारा आता सरोजाला अवकात दाखवते आणि जेव्हा तिला कळतं की सरोजाची खरी ओळख काय आहे, तेव्हा तारा स्वतः सरोजाच्या पायाशी येऊन माफी मागणार आहे. तर मंडळी, पुढचा एपिसोड होणार आहे प्रचंड थरारक. कमळीची खरी ओळखीचा खुलासा, कामिनी आणि रागिनीचा पर्दाफाश, तर अनिकाचा खेळाचा अंत. तर तुम्ही किती उत्सुक आहात कमळीला खरी वारस ठेवण्यासाठी? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.